नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात मी कालही एक व्हिडिओ बनवला होता की आता अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहेत. म्हणजे काल 26 तारीख होती, 26 ते 30 या तारखेपर्यंत सर्व महिलांच्या ज्या ज्या महिला पात्र आहेत त्या सर्व महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होतील अशी माहिती कालही दिली होती. या संदर्भात काही मॅसेज आपण बघितले होते. उदाहरणार्थ अशा प्रकारचे मॅसेज अनेक महिलांना मिळाले ज्या महिलांना 3 महिन्याचा एकही रुपया मिळाला नव्हता, म्हणजेच त्यांचे फॉर्म उशिरा अप्रूव्ह झाले किंवा त्यांचा DBT संदर्भात प्रॉब्लेम होते म्हणून त्यांना पैसे आले नव्हते, तर त्या महिलांना तिन्ही महिन्यांचे एकत्रित 4500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आता जमा झाले आहेत. 25 तारखेपासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली, म्हणजेच कालपासून, आणि 30 तारखेपर्यंत हे पैसे जमा होत राहतील. त्यानंतर आता ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये या अगोदर 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झाले होते त्या महिलांना पुढचा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचे त्यांचे 1500 रुपयांचा हप्ता आता त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. म्हणजेच आज 26 तारीख आहे. 26/9/2024 पासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर या सर्व महिलांचा तिसरा हप्ता 1500 रुपयाचा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत आहेत. हे पैसे 30 तारखेपर्यंत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. आता अनेक महिलांच्या बाबतीत असं झालंय की त्यांच्या बँक अकाउंटमध्ये 4500 रुपये जमा तर होत आहेत, पण त्यांना एका वेगळ्या प्रकारचे मेसेजसुद्धा आलेले आहेत. म्हणजे हे पैसे त्यांना परत असं मेसेजमध्ये सांगण्यात आलंय. म्हणजे जे पैसे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये आले ते त्यांनी परत सरकारी कार्यालयात जमा करावे अशा प्रकारचे मेसेज आले. त्याचं कारण असं आहे की या महिला म्हणजे मी सांगितलं की फॉर्म रिव्ह्यूसुद्धा होत आहेत, त्यामुळे या महिला योजनेसाठी पात्र नाहीत आणि पात्र नसतानाही त्यांनी फॉर्म भरला आहे आणि त्यांचा फॉर्म अप्रूव्हसुद्धा झाला आहे आणि त्यांना पैसेसुद्धा आलेत, पण तरी रिव्ह्यू केल्यानंतर असं समजते की या महिला योजनेसाठी पात्र नाही आहेत. त्यात अनेक कारण आहेत पात्र नसल्याचे. उदाहरणार्थ काही महिला सरकारी नोकरीला आहेत तरी त्यांनी फॉर्म भरला आहे, काही महिलांच्या घरात इन्कम टॅक्स भरतात तरी त्यांनी फॉर्म भरला आहे, किंवा काही महिलांच्या घरात चारचाकी गाडी आहेत तरी त्यांनी फॉर्म भरला आहे. त्यामुळे रिव्ह्यू झाल्यानंतर ही गोष्ट जेव्हा लक्षात येते तेव्हा त्या महिलांना हे पैसे परत करण्यास सांगण्यात येते. अशा प्रकारचे मेसेज आलेत, तोही मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारचा हा मेसेज आहे.
यात म्हटलंय की नमस्कार, महाराष्ट्र माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण नियमानुसार लाभार्थी म्हणून पात्र होत नाही तरी आपण नाईलाजास्तव योजनेचा फॉर्म भरला. आपणास मॅसेजद्वारे कळविण्यात येते की आपणास लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपले 4500 रुपये आपण जवळच्या तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून आपण 4500 रुपये परत करावे, अन्यथा आपणास नोटीस E204 बजावण्यात येईल, याची नोंद घ्यावी. आदेशावरून मुख्यमंत्री, महाराष्ट्र संचालनालय, महाराष्ट्र शासन. तर अशा प्रकारचे हे मॅसेज आहेत. म्हणजे या महिलेने फॉर्म भरलाय पण ती या योजनेसाठी पात्रच नाही आहेत, पण तरी या महिलेचा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि त्यांना 4500 रुपये काल जमा देखील झाले. पण त्यांना आज अशा प्रकारचा मेसेज आलाय, कारण त्यांचा फॉर्म रिव्ह्यू झालाय आणि रिव्ह्यूमध्ये ही बाब समोर आली की या महिला योजनेसाठी पात्र नसताना सुद्धा त्यांनी फॉर्म भरलाय आणि पैसे घेतलेत. मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की अनेक पुरुष आहेत जे महिलांच्या नावाने फॉर्म भरतायत आणि पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात सरकारकडून, तर त्यांनाही आता पकडलं जातंय. अनेक असे महाभाग आहेत ज्यांनी योजनेचा गैरफायदा घेतलाय, त्यामुळे ते भ्रष्टाचार समोर येत असल्याने आता अनेक महिलांचेही फॉर्म रिव्ह्यू होत आहे. त्यात असं समजते की या महिला देखील पात्र नाही आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा मेसेज जर तुम्हाला आला की 4500 रुपये तुम्ही आपल्या जवळच्या तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून परत करायचे आहेत, असा मेसेज जर आला तर तुम्ही ते पैसे परत करा, नाहीतर तुम्हाला सरकारकडून नोटीस बजावण्यात येणार आहेत. लक्षात घ्या, पुढील कार्यवाही टाळण्यासाठी तुम्ही जर खरंच योजनेसाठी पात्र नाही आहेत तर ते पैसे परत करा. आणि कुठे परत करायचे, तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय येथे ते पैसे तुम्हाला परत करायचे आहे. त्यामुळे मी वारंवार आणि अनेक व्हिडिओमध्ये सांगितलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जर तुम्ही पात्र नसाल, म्हणजे नियमानुसार तुम्ही या योजनेमध्ये बसत नसाल तर फॉर्म भरू नका. अनेक महिलांनी नियमात बसत नसून सुद्धा फॉर्म भरलाय आणि त्यामुळे सरकार आता त्या सर्वांचे फॉर्म रिव्ह्यू करत आहे, म्हणजे चेक करत आहे. अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला आला की नाही हे नक्की सांगा. आणि जर तुम्ही या योजनेसाठी पात्र नसून देखील फॉर्म भरला असेल तर या व्हिडिओखाली कमेंट करा. सरकारकडून होणारी पुढील कार्यवाही टाळण्यासाठी आता हे पुढे काय करता येईल या संदर्भात आम्ही तुम्हाला नक्की माहिती देऊ. या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचं उत्तर तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर माझ्या माता बहिणींनो, अशा प्रकारची ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. हे तुमच्या जवळच्या बहिणींना किंवा नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.